स्वर्गीय सुशीला मारुती माने यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त वसगडे येथे आरोग्य शिबिर संपन्न. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना व प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी व महालॅब महालॅबच्या माध्यमातून रक्त तपासणी शिबिर आयोजित केले होते. आरोग्य शिबिराचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्ष म्हणाले की या वर्षामध्ये पलूस तालुक्यातील सर्व गावांमध्ये आरोग्य शिबिर जोरदार राबवण्यात येईल. त्यामुळे सामान्य ते सामान्य लोकांना याचा लाभ मिळेल. या कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे पलूस तालुका अध्यक्ष दत्तात्रय माने, उपाध्यक्ष अमोल लाड, तासगाव तालुका समन्वयक माननीय सतीश चव्हाण, केंद्रीय पत्रकार संघाचे तासगाव तालुका अध्यक्ष विशाल टेके, तसेच वसगडे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक पांडुरंग सदाशिव कुंभार तथा आदी मान्यवर उपस्थित होते. रक्त तपासणी शिबिरामध्ये C B C, thyroid, H B, electrophoresis, blood sugar, lipid profile, C S, H B A one C, renal function, cancer marker इत्यादी गंभीर आजारांविषयी तपासण्या करण्यात आल्या. शिबिरास महालॅबचे व्यवस्थापक श्री सयाजीराव झांबरे सर, भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सौ रुपाली साळुंके मॅडम, तसेच नांद्रे प्राथमिक आरोग्य केंद्राचे श्री प्रथमेश साईमोते व डॉक्टर कोढक इतर कर्मचारी उपस्थित होते.